नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं Halkallol Rajkarnacha या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Sharad Pawar या नावाने त्यांच्या सभोवताली असणाऱ्या ज्या वलयाने कशा प्रकारे त्यांच्या पक्षाला लोकसभेमध्ये विजय संपादन करून दिला आणि दाखवून दिलं की वयाच्या 84व्या वर्षी देखील कशा प्रकारे ते महाराष्ट्राच्या राजकारणातील तसेच देशपातळीवरील राजकारणातील किंगमेकर आहेत किंवा राजकारण सम्राट आहे असं देखील म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनी जे जे यश मिळालं त्या यशामध्ये त्यांचा जो अनुभव आहे, राजकारणातील जो प्रदीर्घ अनुभव म्हणजेच गेली 5 ते 5.5 दशकं सक्रिय राजकारणामध्ये आहे, याच अनुभवाचा उपयोग करून त्यांनी आपल्या सवंगड्यांची पुन्हा एकदा मोठ बांधून फुटलेल्या पक्षातील उरलेल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी हा विजय संपादन केला. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याकडे असणारी जी कमी प्रमाणातली जी आर्थिक पाठबळ असेल किंवा सैन्यबळ असेल त्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील आपलं स्वराज्य बांधलं होतं, स्वराज्य निर्माण केलं होतं. अतिशय तगडा शत्रू समोर असताना त्याच्यासमोर त्यांनी विजय संपादन केला होता. त्याचप्रमाणे इथे मला शरद पवारांबद्दल म्हणायला लागेल की हा जो योद्धा आहे, वयाच्या 84व्या वर्षी देखील न थकता, न थांबता, न विश्रांती घेता त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. आणि आज आणखीन एक गोष्ट इथे मला निश्चित तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे की यामध्ये आपण पाहू शकतो की Sharad Pawar हे कधीच बॅकफूटवर गेले नाहीत. उगीचच त्यांनी जे घडलं त्यांच्या बाबतीत, अजित पवार सोडून गेले, त्यांनी वेगळी चूल मांडली, त्यांनी त्यांचं पक्ष चिन्ह चोरून नेलं, त्यांनी त्यांचं नाव चोरून नेलं, परंतु इथे त्यांनी कधीही उगीच आक्रस्ताळपणे काहीतरी वक्तव्य करणं, उगीचच भावनिक होणं किंवा घडलेल्या गोष्टींचा उगीचच उहापोह करणं असं कधीच त्यांनी त्यांच्या याच्यातून दाखवलेलं नाही आहे. उलट त्यांनी असा आविर्भाव त्यांचा नेहमी असायचा की जे घडलं आहे ते ठीक आहे, काही फार मोठी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी, मी पुन्हा शून्यातून सगळ्या गोष्टी निर्माण करू शकतो. म्हणजेच जो साथ है उनके साथ और जो नहीं है उनके सिवा, अशा प्रकारचा त्यांचा एक हे होता. इथे मला त्यांची म्हणजे एक गोष्ट आणखीन एक गोष्ट भावली ती म्हणजे जी एक शायरी आहे, उडान हमेशा ऊंची रखो और नजर हमेशा नीचे रखो. म्हणजे भले टार्गेट जे होतं, ध्येय होतं ते उंच ठेवलेलं होतं, परंतु वर आकाशात उडत असताना देखील ग्राउंड लेवलवरती जी त्यांची नजर होती, जी पारखी नजर होती, त्या पारख्या नजरेने त्यांनी राजकारण अतिशय चांगल्या प्रकारे समजून घेतलं आणि त्या प्रकारे त्यांनी त्यांचे डाव खेळले. आता याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की जे चार मुद्दे आहेत, या चार मुद्द्यांच्या आधारावरती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ही निवडणूक लढलेली आहे तर आणि विजय संपादन केलेला आहे. तर यातला सगळ्यात पहिला मुद्दा तर मी तुम्हाला सांगेल की त्यांचं बेरजेचं राजकारण. तर बेरजेचं राजकारण म्हणजे नेमकं काय, पहा तुम्ही समजून घ्या. त्यांनी काय लक्षात घेतलं तर त्यांना माहिती आहे की आपल्या याच्यामध्ये आपल्यासोबत असणारी खूप कमी आपल्याकडे ताकद आहे, रसद आहे. तर त्यांनी बरेचसे जे सहकारी होते, जे पूर्वी त्यांच्या पक्षात होते, ते पक्षातून गेले. त्यातलंच एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर विजयदादा, विजय सिंह मोहिते पाटील, सोलापूरमधलं एक तगडं प्रस्थ. 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की ते त्यांनी पक्षाला, राष्ट्रवादीला रामराम करून ते BJPकडे गेले. काही कारण असतं त्याच्या पाठीमागे, XYZ अनेक कारणं असतील. परंतु पुन्हा एकदा साहेबांनी, Sharad Pawar साहेबांनी हेच हेरलं. त्यांनी काय हेरलं तर आज मितीला BJP त्यांना धैर्यसिंह मोहिते पाटलांना, धैर्यशील मोहिते पाटलांना तिकीट देत नाही आहे. तर मग त्यांनी काय विचारात घेतलं तर या जिल्ह्यामध्ये विजयदादांची असणारी पकड, मग त्यांनी कधी इथे हे न दाखवता धैर्यशील मोहिते पाटलांना आपल्याकडे वळवून घेतलं, त्याच्या पाठीमागे त्यांना ताकद दिली, ताकद पुरवली आणि त्यांनी पुढे त्यांना निवडून देखील आणलं. तसंच दुसरं उदाहरण द्यायचं बेरजेच्या राजकारणाचं झालं तर बेरजेचं राजकारण त्यांनी सगळ्याच मतदारसंघामध्ये सगळ्याच ठिकाणी हे केलं. जी जुनी जाणती मंडळी होती त्यांना त्यांनी जवळ घेतलं, जवळ आणलं, मोठ बांधली आणि ते पुढे गेले. आणखीन दुसरं उदाहरण मी सांगत होतो तर हे ते म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे भिवंडीचे. तर भिवंडीला काय घडलं तर अनपेक्षितपणे बाळ्यामामांना तिकीट इतर पक्षांकडून मिळत नाही आहे हे लक्षात आल्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे ही अशी व्यक्ती आहे ज्याचे सगळ्याच पक्षांशी सगळीकडे संबंध आहेत. आजपर्यंत ते किमान 5 ते 6 पक्ष फिरून आलेली व्यक्ती आहे ती. मग त्या व्यक्तीला त्यांनी सोबत घेतलं, त्याला तिकीट दिलं, त्याच्या पाठीमागे सभा घेतल्या, त्यांना ताकद दिली, पक्ष उभा केला, पाठीशी उभा केला आणि त्यांनी त्यांना निवडून आणलं. म्हणजेच ही एक जी हातोटी आहे बेरजेच्या राजकारणाची, ही त्यांनी इथे आता दुसरा मुद्दा आपण विचारात घेऊया. जो दुसरा मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये शरद पवारांचा यामध्ये वैयक्तिक काही फारसं हे नाही आहे, परंतु जी परिस्थिती, राजकीय परिस्थिती जी घडली त्यामुळे आणि त्या परिस्थितीला लोकांनी दिलेल्या साथीमुळे त्यांना विजय सुकर झालेला आहे. तर परिस्थिती नेमकी काय आहे, तर जे घडलं म्हणजे लोकांना हा मुद्दा अजिबात पटलेला नाही आहे. अजित पवारांनी त्यांची साथ सोडली, साथ सोडल्यानंतर दुसरा पक्ष स्थापन करण्याऐवजी त्यांनी राष्ट्रवादी हाच माझा पक्ष आहे हे सांगितलं, म्हणजे पक्ष चोरून नेला, पक्षाचं चिन्ह चोरून नेलं. या ज्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टी लोकांना मुळात पटलेल्या नाही आहे. हेच घडलं आहे ते उद्धव ठाकरे साहेबांबाबत देखील हीच गोष्ट घडलेली आहे. तर ही जी गोष्ट आहे ही मुळात लोकांना, महाराष्ट्रातील या सुसंस्कृत जनतेला तर ही अजिबात मान्य नसणारी गोष्ट आहे. त्याच कारणामुळे लोकांनी पवार साहेबांना अतिशय चांगल्या प्रकारे इथे मोलाची साथ दिली आहे. तर त्यांना हा मुद्दा पटलेला नाही आहे. त्यामुळे म्हणजे पवार साहेबांबद्दल असणारी सहानुभूती तिचं रूपांतर मतांमध्ये झालं आणि सहानुभूती जी पूर्वीपासून त्यांच्याबद्दल होती, एक शेतकऱ्यांच्या बाबतीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणारं त्यांचं वलय, त्यांनी जी जलक्रांती घडवून आली, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम केलं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या जमेच्या बाजू आहेतच. 50-50 वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. परंतु ही जी सहानुभूती, पक्षाचा जो हा काही जो प्रकरण घडलं अजित पवारांच्या बाबतीतलं, त्यामुळे देखील आणखीन ही गोष्ट त्याच्यामध्ये भरीस पडली आणि त्यांना त्या गोष्टीचा फायदा झाला. तर दुसरा मुद्दा आपला हा आहे की दुसऱ्या मुद्द्यामध्ये काय घडलेलं आहे, त्यांचं राजकारण हे होण्याची एकमेव कारण म्हणजे राजकारणामध्ये चांगल्या प्रकारची त्यांना प्रगती जी करता आली आहे किंवा लोकसभेला जी साथ मिळाली आहे किंवा लोकसभेमध्ये जो विजय संपादन केलेला आहे तो तर हा लोकांना न पटलेलं हे जे राजकारण. अजित पवारांनी जर यदा कदाचित नवीन पक्ष स्थापन केला असता, नवीन नाव त्या पक्षाला दिलं असतं, तर कदाचित शरद पवारांना तितकी सहानुभूती मिळाली नसती, त्याचं रूपांतर मतांमध्ये झालं देखील नसतं. पण ह्या गोष्टीमुळे, या कारणामुळे हे घडलेलं आहे. आता आपण पाहूयात की Sharad Pawar साहेबांनी जे यश मिळवलं त्याच्यामधला अतिशय महत्त्वाचा आणि तिसरा मुद्दा. तर पहा, महाविकास आघाडीमध्ये त्यांच्या वाट्याला ज्या जागा आल्या, 10 जागा त्यांच्या वाट्याला आल्या. Sharad Pawar साहेबांची जी बार्गेनिंग पॉवर आहे, त्यांचं जे राजकारणातलं जे अस्तित्व आहे त्याच्या जोरावरती नक्कीच ते 3 ते 4 जागा आणखीन मागून घेऊ शकले असते आणि तितक्या जागा त्यांना नक्कीच मिळाल्या देखील असत्या. परंतु इथे पहा, चाणाक्षपणा त्यांनी दाखवलेला आहे. उगीचच ज्या जागांवरती आपण निवडून येऊ शकणार नाही, जिथे आपल्या पक्षाची ताकद नाही आहे, तिथे उगीचच आपल्याला काहीतरी उमेदवार देऊन आणि तिथे अपयश पदरात पाडून घेण्यापेक्षा त्यांनी हे ठरवलं की बाबा जिथे शक्य आहे, जिथे चांगला आपला प्रभाव आहे आणि ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये आपण निवडून येऊच शकतो, येऊच म्हणतोय, अशा ठिकाणीच त्यांनी उमेदवार दिले. पहा, तुम्ही लक्षात घ्या, 10 जागांपैकी त्यांच्या 8 जागा निवडून आलेल्या आहेत. 9वी जागा ही त्यांची सातारची जागा. तिथे देखील तुम्हाला माहिती आहे, अपघाताने जो समोरचा उमेदवार होता, ज्याचं चिन्ह पिपाणी होतं, त्याला जितकी मतं मिळाली तितक्याच मतांनी किंबहुना त्यापेक्षा कमी मतांनी आपल्या शशिकांत शिंदे साहेबांचा, ते जे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar तुतारीचे, त्यांचा इथे पराभव झालेला आहे. म्हणजे यावरून काय लक्षात येतं तर 9वी जागा देखील त्यांनी एक प्रकारे जिंकलीच होती, परंतु अपघातामुळे त्यांना ती जागा गमवावी लागली. आणि आता आपण विचार करूया 10व्या जागेचा. 10वी जागा रावेरची, जिथे एकनाथ खडसे साहेब ती जागा लढवणार होते. आज तुम्ही मला सांगा, रक्षा खडसे तिथे निवडून आल्या, परंतु रक्षा खडसे निवडून येण्यामागे रक्षा खडसेंचा तिथे प्रभाव नाही, तर तिथे असणारा एकनाथ खडसे या नावामागचं जे वलय आहे आणि त्यांचा प्रभाव हा खूप गरजेचा आणि आपल्याला पाहणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. तुम्ही विचार करा, जर त्या जागेवरती एकनाथ खडसे जर उभे असते तर मी आज तुम्हाला सांगतो की 100% ती जागा देखील पवार साहेबांनी निवडून आणली असती. म्हणजे इथे अपघाताने या 2 जागा त्यांच्या गेलेल्या आहेत. जर त्या दोन्ही जागा, राजकारणात जर तरला महत्त्व नसतं, म्हणजे आता नंतर काय घडलं तुम्हाला माहिती आहे, एकनाथ खडसे साहेबांनी सांगितलं की मला ती जागा लढवायची नाही आहे, मग त्यांनी दुसरा उमेदवार तिथे श्रीराम पाटलांना तिथे उमेदवारी दिली. श्रीराम पाटील थोडंसं आता सगळ्या गोष्टी असतात, त्यांची हे कमी पडली, त्यामुळे दहावी. पण जर विचार करा, जर तरचा गोष्ट आहे, पण तुम्ही विचार करा, जर 9वी जागा शशिकांत शिंदे साहेबांची निवडून आली असती, 10वी जागा जर तिथे एकनाथ खडसे असते, तर मी म्हणेल 100% इतका त्यांचा स्ट्राईक रेट राहिला असता. परंतु काही कारणामुळे त्या 2 जागा गेल्या. म्हणजे इथे काय गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ज्या जागांवरती 100% यश मिळेल, यशाची खात्री असेल, अशाच जागा त्यांनी लढवल्या आणि त्या जागा त्यांनी निवडून आणल्या. म्हणजे त्यांच्या लोकसभेच्या यशामागे हे असणारा हा जो तिसरा मुद्दा आहे तो म्हणजेच इलेक्ट्रोल मेरिट, म्हणजे ज्या जागा मी लढवेल त्याच्यावरती 100% विजय संपादन करेल. म्हणजे हा एक अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो इथे आपल्याला पाहावा लागेल.
चौथा आणि सर्वात शेवटचा मुद्दा मी इथे तुम्हाला त्यावरती चर्चा करणार आहोत. तर Sharad Pawar साहेबांना जे यश मिळवता आलं, त्या जे किंग मेकर ते ठरले किंवा जी त्यांनी ज्या जागा निवडून आणल्या, त्या जागा निवडून आणण्यामागे असणारं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे समाजातल्या तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत असणारा त्यांचा जो जी पकड आहे किंवा त्यांच्यापर्यंत असणारा जो रीच म्हणू शकतो आपण, ही त्यांची एक जमेची बाजू आहे, जी इतर कोणत्याही राजकारण्याला म्हणा, पक्षाला म्हणा, ती कधीच शक्य झालेली नाही. आज तुम्ही पाहाल की Sharad Pawar जुन्नरच्या सभेमध्ये मागे एक सभा झाली, सत्यशील शेरकर त्यांनी त्यांच्या कारखान्याचा काहीतरी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात तिथे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की तिथे कोणीतरी कोंडाजी बाबा वाघ म्हणून काहीतरी एक व्यक्ती आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं त्यांनी नावानिशी त्यांनी त्या सभेमध्ये उच्चार केला, त्यांना आवाज दिला त्याच व्यक्तीने. म्हणजे हे जे आहे, म्हणजे नावानिशी तुम्ही कोणत्याही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जा, तिथे असणारी गावं, वाड्या, त्या वाड्यांमध्ये असणारी जी मंडळी आहेत, बऱ्याचशा लोकांची आज देखील नावं त्यांच्या पवारसाहेबांची तोंडपाठ. हा एक त्यांचा एक गुण म्हणावा लागेल की त्यांना हे बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टीची समाजातल्या तळागाळातल्या अनेक घटकांची, अनेक व्यक्तींची, वाड्या वस्त्यांची जी नावं माहिती आहेत. काय होतं की या सगळ्या गोष्टींमुळे अचानक ही जी मंडळी आहे, ज्या व्यक्तीचं मला तुम्ही सांगा की नाव घेतलं गेलं असेल, आज नक्कीच त्या माणसाला वाटत असेल की जो व्यक्ती 55 वर्ष राजकारणामध्ये महाराष्ट्राचा 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेला आहे, देशाचा कृषीमंत्री राहिलेला आहे, एका मोठ्या पक्षाचा तो अध्यक्ष राहिलेला आहे, अशा व्यक्तीने सर्वसामान्य माणसाचं सभेमध्ये नाव घ्यायचं, त्याचं नाव उच्चारायचं, त्या समोरच्या व्यक्तीला ती सुखावून जाणारी गोष्ट असते की बाबा या माणसाची नाळ ही तळागाळापर्यंत जोडलेली आहे, या माणसाला तळागाळातील लोकांबद्दल आस्था आहे, प्रेम आहे. साहजिकच त्या गोष्टीचं रूपांतर हे मतांमध्ये होत असतं. सभा तर सगळेच जण घेतात, सभा घेणं म्हणजे आज तुम्ही पाहता, कोणाचा उल्लेख करायला नको, परंतु आज महाराष्ट्रामध्ये ज्यांची वक्तृत्व खूप चांगली आहे, सभा ते घेतात, परंतु त्या सभेचं रूपांतर मतांमध्ये किती प्रमाणात होतं हे आपण पाहू शकता. तर हा चौथा मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, मला जो समर्पक मुद्दा असा वाटतो तो की Sharad Pawar साहेबांची समाजातील प्रत्येक घटकापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत जोडली गेलेली असणारी नाळ, हाच जो मुद्दा आहे तो. आणि आणखीन एक त्यामध्ये जोडून म्हणजे ह्या ज्या सभा आहेत, सभेंची जी संख्या तुम्ही पाहिली असेल तर न थांबता न थकता वयाच्या 84व्या वर्षी देखील त्यांनी इतक्या प्रमाणात, माझ्या माहितीनुसार 110 सभा त्यांनी फक्त 30 ते 35 दिवसामध्ये त्यांनी घेतलेल्या आहेत आणि हेच त्यांच्या विजयाचं गमक आहे. अशा प्रकारे त्यांनी जो विजय संपादन केला आहे, ह्या चार मुद्द्यांवरतीच त्यांना विजय मिळवता आलेला आहे. हे चार मुद्दे म्हणजे हे प्राथमिक स्वरूपाचे मुद्दे मी सांगतोय. याच्या पाठीमागे त्यांची मेहनत, त्यांच्या कार्यकर्त्यांची फळी, जयंत पाटलांचं त्यांच्या पाठीमागे असणारं इतरही सगळे त्यांचे नेते मंडळी जे प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहिले, ते सगळं हे याला कारणीभूत आहेच. मी प्राथमिक स्वरूपात हे चार मुद्दे सांगितले. मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, नका करू, मी काही तुम्हाला.